जय भीम, नमो बुद्धाय. मी मोहन लांडगे, लोककवी वामनदादा कर्डक लोककलावंत कल्याण समितीचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं मी गेली दोन हजार सोळापासून हे आंबेडकरी जलसा परिषद या माध्यमातून मी कार्यक्रम करत असतो आणि या कार्यक्रमाला मी स्वतः कलावंत असल्यामुळं कलावंताचा भरपूर प्रतिसाद आहे. त्याचबरोबर स्वतः कलावंत स्वतःहून माझ्याकडे ह्या कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व होतात आणि त्याचनंतर त्यानंतर हा समाजमान्य कार्यक्रम असल्यामुळं समाजाचा उदंड प्रतिसाद असा या कार्यक्रमाला मिळत असतो. म्हणून कंटिन्यू आज दोन ऑक्टोंबर रोजी दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी रोज बुधवार शुभारंभ मंगल कार्यालय नांदेड येथे दुसरी अखिल भारतीय आंबेडकर जलसा परिषद या टायटलखाली आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत.
कार्यक्रमाला कोणकोणते गायक उपस्थित राहणार आहेत महाराष्ट्रातून?
हो, या कार्यक्रमासाठी या परिषदेला लोककवी वामनदादा कर्डक यांचे पट्टशिष्य आणि ज्यांनी ज्यांनी लोककवी वामनदादा कर्डक यांचा समाजाप्रती चालवलेला जो वसा आहे, समाजामध्ये प्रबोधन करून समाजाला सामाजिक चळवळीमध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये ज्या ज्या कलावंतांनी योगदान दिलेत असे कलावंत त्या कला परिषदेला उपस्थित राहत असतात. आ उद्याच्या होणाऱ्या परिषदेला लोककवी वामनदादा कर्डक यांचे वारसा चालवणारे आदरणीय आमचे श्रीपती ढोले सर ह्या कार्यक्रमाचे या परिषदेचे अध्यक्ष आहेत. उद्घाटक म्हणून महाराष्ट्रातले ख्यातकीर्त प्रबोधनकार मनोजराजा गोसावी, त्याचबरोबर मुंबईचे प्रेम धांदे, त्याचबरोबर पुण्याचे वैभव खुने, सुनीताताई कीर्तने, त्याचबरोबर अमरावतीवरून किशोर सरदार, वैशाली रायबोळे हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहत आहे. आणि त्याचबरोबर हा लोकलचे म्हणजे नांदेडचे कलावंत त्यांनीसुद्धा जे चळवळीमध्ये अतिशय प्रामाणिकपणे पोटतिडकीनं काम करतात असे आमचे प्राध्यापक गौतमजी पवार, त्याचबरोबर बापूरावजी जमदाडे, त्याचबरोबर आपले आणखी नालंदा सांगवीकर, त्याचबरोबर गौतम भालेराव असे अनेक दिग्गज कलावंत या परिषदेला उपस्थित राहत आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचा तबलावादक ज्याचा तबला संपूर्ण महाराष्ट्रांना पागल करून टाकतो असे माझे लहानपणीचे मित्र आणि माझे सहकारी या समितीमध्ये सगळे कलावंतच आहेत आणि माझे सहकारी शुद्धोधन कदम हे मुख्य आयोजक आहेत त्या कार्यक्रमाचं. त्याच्यामुळं सर्व कलावंत मिळून आम्हा आम्ही हा समाजासाठी एक नवीन कार्यक्रम देत आहोत की आमचा एकच उद्देश की आंबेडकरी चळवळ बळकट करण्यासाठी आम्ही राजगृहाभोवती समाजानं संघटित व्हावं एवढाच त्या परिषदेमधून आम्ही संदेश देणार आहोत.
कार्यक्रमाला उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे.
पार कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे शिरीषभाऊ गोरठेकर, त्याचबरोबर एक मिनिट, फारुख अहमद जे वंचितचे प्रदेश प्रवक्ते आहेत आणि आताच त्यांचं नांदेड विधानसभा दक्षिणमध्ये उमेदवारी आदरणीय आमचे श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीर केलेले आहेत. त्याचबरोबर उत्तरचे संभाव्य उमेदवार म्हणून प्रशांतजी इंगोले, इंजिनियर प्रशांत इंगोले, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. त्यांचे नावं घेणं आणि त्यांची नावाची लिस्ट बी आठवणं हे काही शक्य नाही. आपल्याला प पत्रिका वगैरे पत्रक सर्वांना पोहोचलेलं आहे. तेव्हा मी सर्वांना समाज बांधवांना अशी विनंती करतो की आपण ह्या जास्तीत जास्त ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. जय भीम.